Advocate Vijay Bajad यांचे अपघाती निधन. सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या ट्रकने चारचाकीला उडवले. चिखली मेहकर रस्त्यावरील माळखेड फाट्यावर झाला अपघात. चिखली मेहकर रस्त्यावरील माळखेड फाट्यावर भीषण अपघात झाला आहे. सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या ट्रकने क्रेटा कारला धडक दिली. या अपघातात मेहकर येथील ॲडव्होकेट विजय हिम्मतराव बाजड, वयवर्ष 40, राहणार मेहकर यांचे अपघाती निधन झाले आहे. आज 13 मार्चला 12:30च्या सुमारास हा अपघात झाला. ॲडव्होकेट विजय हिम्मतराव बाजड जिल्हा सत्र न्यायालयात व उच्च न्यायालयात वकिली व्यवसाय करत होते. जिल्ह्यातील नामवंत वकील म्हणून त्यांची ओळख होती. त्यांचे दुसरे बंधू न्यायाधीश आहेत. अतिशय कष्टातून शिक्षण घेत श्री बाजड यांनी नावलौकिक मिळवला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विदर्भ प्रांताच्या धर्मजागरण विभागाचेही काम श्री बाजड यांनी यापूर्वी सांभाळले होते. 10 दिवसांपूर्वीच त्यांची भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश लीगच्या सेलच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. श्री बाजड यांच्या निधनामुळे सामाजिक, राजकीय, वकिली क्षेत्रातून संवेदना व्यक्त होत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mehkar, Buldhana.